हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? So welcome to my today's new vlog. So आज आम्ही चाललेलो आहे अलिबागला. सी, आम्ही सर्व रेडी आहोत आता. रेडी झालेली आहे मामाच्या गावाला जायला. सो आमची सर्व पॅकिंग झालेली आहे. आता गाडीमध्ये पण आम्ही सामान लोड केलेलं आहे. आज खूप सामान झालेलं आहे, म्हणजे मोस्टली एक 5 to 6 bags आमचे झालेले आहेत, कारण त्यातल्या दोन बॅग्स तर आमच्या पिल्लूच्या कपड्यांचेच वगैरे भरलेले आहे. तिथे थंडीचे कपडे, कारण अलिबागला खूप थंडी आहे. ते तुम्हाला दाखवतो. त्या एवढ्या साऱ्या बॅग्स आहेत, ह्याच्या पाठी पण अजून दोन बॅग्स आहेत. हे एवढं सामान पूर्ण कट टू कट सगळं बसलेलं आहे. सो चला, आमची जर्नी आता आम्ही स्टार्ट करत आहोत. सो आता आम्ही जाम एक्सायटेड आहोत सर्व. आता आमच्या बुबीला पण आम्ही घेऊन जात आहोत आणि 31stचा सेलिब्रेशन पण आहे. सो दोन्ही मोमेंटसाठी आम्ही अलिबागचं लोकेशन चूज केलेलं आहे. सो सगळे वेट करत आहेत आमचा.
चलो.
चला, जाऊया अलिबागला.
आम्ही आता निघालेलो आहोत अलिबागला, आमच्या कोकोचे फर्स्ट लॉंग ड्राईव्ह. चलो अलिबाग, चलो, मजा करना है. आजी आजोबा वेटिंग, चलो. ये.
तो आमची जर्नी स्टार्टेड आहे टुवर्ड्स अलिबाग, पण आम्हाला सध्या कुठे कुठे खूप ट्रॅफिक लागत आहे मध्ये. सो let's see पुढे अजून कुठे ट्रॅफिक लागतंय का. आमचा ऍक्च्युअल फ्रेंड्स आता टास्क सुरू झालेला आहे. खूप जास्त ट्रॅफिक आहे इथे. आता तुम्ही बघू शकता पुढे, इथे लांबच लांब रांगा चालू झालेल्या आहेत गाड्यांच्या. तर हे पूर्ण हा रूट मॅप वरती जाम दाखवतोय आम्हाला पेझारी पर्यंत. विकेंडला जाणारे पब्लिक, खूप जास्त क्राऊड आहे. सो ऍक्च्युअल मध्ये आता खरा ट्रॅफिक आम्हाला इथून स्टार्ट झालेला आहे. सो आता let's आता आम्ही घरी किती वाजता पोहोचतोय.
सो फायनली एक तास ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आणि आता आम्ही गावाजवळ पोचलेलो आहे. एक 5 मिनटामध्ये आम्ही घरी पोचू. एकंदरीत आम्हाला एक तास लेट झाला, खूप जास्तच ट्रॅफिक लागलं, पण आता निघालो आहे. तर आता खूप छान वाटतंय, गावाजवळ आलेलो आहे. आणि आता इथून ही आपल्या गावची कमान आहे नारंगीची.
हे गाईस, सो तुम्ही आता बघू शकता, आता पोपटीचं आमचं प्रिपरेशन चालू आहे.
गरमतात ती थाळी तिथंच आम्हाला जाम झोपलं.
पण आम्ही कसं मधनं मधनं घेत होतो, आम्हाला राईड होतो ना, चाला मारत.
हे चिकन वगैरे सर्व मॅरिनेट करून रेडी आहे.
आमची फोर व्हीलर होती हा.
इकडे एका बाजूला इकडे मटक्यामध्ये बांबोडीचा पाला प्लस टाकायचा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
बटाटे टाकले की हा, तो
ॲक्च्युअल पोपटीला त्याच्यामुळे चव येते.
भरवलं नाही टाकलं फक्त 15-20 मिनिटांना वाटून.
गाईस, आपलं पोपटीचं प्रिपरेशन चालू झालेलं आहे. तुम्ही बघता ही तयारी चालू आहे सर्व पोपटीची.
बघू काय अजून एक
या इकडे चिकन सर्व रेडी आहे, मॅरिनेट करून सर्व रेडी झालेलं आहे.
अंडी आहेत आणि अंडी आहेत बघ. पॅकिंग चाललेली आहे.
इकडे प्लस इकडे मटक्यामध्ये पण अजून पाला टाकून एका साईडला प्रिपरेशन चालू आहे.
तेच बघ. भर आणि उरलेलं टाकून द्या असंच. चिकन हे आहेत ना, कलेजी भेटायला बोनलेस आपण करायचंय ना.
सेटअप चालू आहे सर्व पोपटीचा. ह्याच्यामध्ये खाली शेंगा टाकलेल्या आहेत, त्याच्यावरती आता रॅप केलेलं चिकन आहे, त्याच्यावरती मध्ये इथे अंडी पण आपण ॲड करत आहोत.
थोडंसं कलेजी बेटा पण तळायला ठेवू आणि काय कर, आता जास्तीत जास्त भर चिकन त्याच्यामध्ये आणि उरले आता हे उरलं कलेजी बेटा टाकून आता दोन, हा बस झालं. हे दोन कलेजी बेटा टाकले दोन दोन होऊन जातील.
बघू शकता तुम्ही पूर्ण हा सेटअप.
बाकी मग आपण पाहिजे तर फ्राय करू. सगळे भरून टाक, संपला ना. आणि ते मसाला टाकून दे.
कलेजी पॅक करत आहोत आपण, मस्त कलेजी फ्राय. हा बड्डे बॉय आहे मनू, ह्याचा आज बड्डे पण आहे, तर बड्डे स्पेशली आम्ही तोच बिचारा काम करतोय. आणि तुम्ही बघू शकता इथे तो बिचारा आज सॅटर्डेला नॉनव्हेज खात नाहीये, म्हणून त्यासाठी आम्ही हा त्यानेच बनवून द्यायला पाहिजे, तर तोच बिचारा आम्हाला बनवून हा अनुभवी माणूस आहे तो, म्हणून आम्ही स्पेशली त्याला बोलवलंय.
कारण त्याला आम्ही बनवून दिलं पाहिजे आणि तो आम्हाला बनवून देतो, कारण त्याला सगळा सगळा अनुभव आहे पोपटीचा, त्याच्यामुळे तो बनवून देत आहे.
आणि हे बघू शकता ते मटक्यामध्ये तो स्वतःसाठी ते व्हेज बनवत आहे आणि आमच्यासाठी डब्यामध्ये चिकन आहे, कारण तो बिचारा खात नाही सॅटर्डेला. पोपटी लावायची तयारी सुरू.
बरोबर ठेवा, मटेरियल बाहेर नाही गेलं पाहिजे.
हा, झाला ना आता काठा टाकला ना. आता हल्ला तर मडका पडत ना खाली.
कारण मजबूत लागेल लागेल.
सावकाश तोडता.
जोरदार पेटलेली आहे. सो एक 30 मिनिट्स, अजून एक अर्धा तास तरी लागेल आपल्याला सर्व रेडी व्हायला. सो इकडे एका साईडला आमचा फिश फ्राय चालू आहे, बघू शकतो. पापलेट आहे, जिताडा आहे आणि ही दुसरी कोणती आहे?
गोल्टा.
गोल्टा, गोल्टा फिश. सो तेही चालू आहे. प्लस आमच्या बड्डे बॉयचा व्हेज आहे. सो त्याच्यासाठी पण आम्ही <clears throat> व्हेजचं बनवलेलं आहे.
मटारची भाजी.
मटरची भाजी इकडे रानू बनवत आहे.
एवढं बरोबर ना?
इकडे कौल फ्रायचं तयारी चालू आहे. मस्त तेल लावून घेतलेलं आहे. आता कौल जेव्हा गरम होईल तेव्हा आपण चिकन वगैरे मस्त तेव्हा कलेजी फ्राय करून घ्यायची.
याच्यात टाक, याच्यात टाक. अजून एक. नको, तू बाहेर जाईल तिथनं.
बस, नंतर जास्त तेल नको टाकू.
नाही, ह्यात पसरवते तो गरम होता तरी लागते.
हे पोपटी रेडी झालेली आहे आमची, जाम भारी दिसते.
जळाली जरा.
झालेली आहे रेडी. नाही नाही, शेंगा शिजलेल्या आहेत, चिकन पण शिजलं आहे, अंडी झालेली आहेत. एका साईडला कौल फ्राय तयार होत आहे, फिश फ्राय रेडी होत आहेत. टेस्ट करून बघतो बाई. एक नंबर झालेला आहे. खूप छान टेस्ट आहे, डिलिशियस एकदम. हे शेंगा आहेत. तर शेंगा पण खूप छान झालेल्या आहे. ओव्हरऑल खूप छान टेस्ट आहे याची.
म्हणजे आता इकडे बघ. हम्म. हम्म, आहे.
हळूहळू असं. पोपटी प्लॅन.
पोपटी प्लॅन खूप छान झालेले आहे.
सासूरवाडी पोपटी plan.
Special thanks to Manu आणि प्रणय.
प्रणय. जेवणार आहात ना पण?
पोपटी, कौल फ्राय, फिश फ्राय सगळं
ओ.
जेवणानंतर आपण
रेडी. कसं झालं टेस्ट सांगा, रिव्ह्यू रिव्ह्यू.
टेस्ट एकदम सुंदर, अप्रतिम, लज्जतदार, तोंडाला पाणी सुटायला अशी टेस्ट आहे. खातच राहू आपण.
<laughs> दा, तू सांग, तुझा फीडबॅक दे.
अप्रतिम, स्वादिष्ट, एकदम ऑथेंटिक चव.
नेक्स्ट डे आम्ही निघालेलो आहे भ्रमंती करायला. सगळेच बोलत होते चला आपण कुठेतरी फिरायला जाऊया. सो आता आम्ही निघालो आहोत. इथे महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे भुवनेश्वर, तर तिथे आम्ही आता दर्शनाला चाललो आहे. तिथून मग तसंच शेतात वगैरे जाऊन जरा फेरफटका मारून येऊ आम्ही. पण गाडीमध्ये ती मजा येत नाही गावाला फिरण्याची. सो एक बाईकवरती तरी एक राऊंड झालाच पाहिजे, म्हणून मी आमच्या साडूंची बाईक घेऊन एक फेरफटका तरी मी मारलाच, कारण ते गाडी घेऊन फिरण्यात एक वेगळीच मजा असते गावाला. तुम्ही बघू शकता किती रम्य ते दृश्य आहे. खूप भारी वाटतं इथे बघताना, डोंगर, तलाव आणि हा तो व्ह्यू एक सनसेटचा. मस्त असं मन मोकळ्यासारखं असं फिरताना खूप लाईक आपण सर्व आपलं टेन्शन वगैरे सर्व अशा वातावरणात विसरून जातो. मन आपलं शांत होतं इथे. आणि असं वाटतं की यार इथून जाऊच नाही, इथेच राहावं. पण
सो गाईज, आमची 3 दिवसांची अलिबाग ट्रिप आता झालेली आहे. खूप धमाल मस्ती मजा केली आम्ही फॅमिलीसोबत, खूप छान टाईम स्पेंड केला. आमच्या पिल्लूने पण खूप जास्त एन्जॉय केलं. खूप भारी वाटलं गावाला. लाईक पीसफुल एन्व्हायरमेंट आहे, सो खूप एकदम रिलॅक्स वाटलं आम्हाला, छान वाटलं. आता आम्ही निघालो आहोत पनवेलला जाण्यासाठी. सो कदाचित आम्हाला आताही ट्रॅफिक लागू शकतं, बट बघूया. पण ओव्हरऑल आम्हाला खूप भारी वाटलं. सो आता लाईक भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.